कधीकधी खूप भूक लागलेली असते पण स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आलेला असतो. अशा वेळी झटपट तयार होणारा आणि पोटभरीचा पदार्थ तयार करावासा वाटला तर अशा प्रकारची ही दलिया खिचडी करून पहा. अतिशय पौष्टिक, स्वादिष्ट आणि झटपट तयार होणारा पोटभरीचा पदार्थ म्हणजे दलिया खिचडी. चला तर मग वेळ न घालवता पटकन दलिया खिचडी तयार करण्याची रेसिपी आपण पाहूयात. पहा, इथे मी बाउलमध्ये दलिया घेतलेली आहे. यालाच तुम्ही गदग रवा म्हणता. जो जाड असा रवा असतो तो आपण घ्यायचा आहे. 4 व्यक्तीच्या प्रमाणासाठी मी इथे 2 बाउल गदग रवा म्हणजेच दलिया घेतलेली आहे. आता हा दलिया आपण पॅनमध्ये घालूयात आणि वरून 2 ते 3 चमचे तेल घालून मंद आचेवर छानसा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊयात. आपण जसे भाजत जाऊ तसं त्याचं थोडंसं रंगही बदलतो आणि हलका होतो आणि छान फुलून येतो. आता यामध्ये आपण काही फळभाज्याचा वापर करणार आहोत. इथे माझ्याकडे उपलब्ध असलेले मी बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत, गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत, टोमॅटो आहेत, बारीक मिरच्या चिरून घेतलेली आहे आणि 1-2 मध्यम आकाराचे कांदे देखील चिरून घेतलेले आहे. इथे तुम्ही मटार किंवा कोबी किंवा सिमला मिरची अशा भाज्या उपलब्ध असतील तर त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. आता कढईत तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरे जिरे मी छान तडतडून घेतलेले आहे, कढीपत्ता घालून घेतलेले आहे आणि त्यात 3 ते 4 चमचे मी उडदाची डाळसुद्धा खमंग भाजून घेतलेली आहे आणि आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या देखील छान खमंग परतवून घेऊयात आणि घेतलेल्या सर्व भाज्या या तेलामध्ये घालून छान आपण वाफवून घेऊयात. एक 3 ते 4 मिनिटापर्यंत आपण हे छान तेलामध्ये वाफवून घेऊयात. त्यानंतर वरून बारीक चिरून घेतलेला कांदा, हळद आणि त्यानंतर 1 चमचा आल्या लसणाची पेस्ट देखील मी याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी छान वाफवून घेऊया. यातच आपण चवीनुसार मीठ देखील घालूयात. आता याच्यावर आपण झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटासाठी सर्व भाज्या छान मऊ करून घेऊयात. पहा, ह्या भाज्या सर्व छान मऊ झालेल्या आहेत. आता वरून मी 1 चमचा गरम मसाला घालत आहे. आता याच्यामध्ये साधारण 2 ते 3 ग्लास मी गरम पाणी घालत आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपला रवा हा पटकन शिजतो. पाणी उकळत असतानाच त्यामध्ये आपण लिंबाचा रस आणि थोडीशी साखर देखील मिक्स करून घेऊयात. आता या उकळत्या पाण्यातच आपण भाजून घेतलेला रवा हळूहळू मिक्स करून घेऊयात. हा रवा जाड असतो त्यामुळे शिजण्यासाठी थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. आता वर झाकण ठेवूयात आपण, छान हे शिजवून घेऊयात. पहा, आपला हा दलिया छान शिजत आलेला आहे. जर पाण्याचं प्रमाण कमी झाले आहे असं वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन थोडंसं गरम पाणी घालून पुन्हा शिजवून घेऊ शकता.
पहा, अगदी छान मऊसूत असा हा दलिया आपला शिजलेला आहे. अगदी मस्त स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी दलिया खिचडी तयार आहे. याच्यावर आता आपण 1-2 चमचे तूप घालूयात. भरपूर अशी कोथिंबीर घालून हे मिक्स करून घेऊयात आणि गरमागरम सर्व करूयात. दलिया भाजताना 2 ते 3 चमचे तेल घालून मंद आचेवर तो अगदी छान हलका फुलका होईपर्यंत आणि फुलून येईपर्यंत आपण भाजून घेतलं तर ही दलिया खिचडी लवकर छान मऊसूत शिजते आणि चविष्ट होते. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.